श्री नरसिंह सरस्वती व ब्राह्मण. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळींनो, आज मी आपणास कथा सांगणार आहे. कथा आवडल्यास कथेला लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. श्री नरसिंह सरस्वती सर्व शिष्यांना तीर्थयात्रेला पाठवून श्री गुरु एकटेच गुप्तरूपाने वैजनाथ येथे राहिले. काही दिवसानंतर एक मुनी ब्राह्मण तेथे आले व श्रीगुरूंना पाहून त्याने भक्तिभावाने नमस्कार केला आणि आपले मस्तक गुरूंच्या चरणावर ठेवले आणि म्हणाला, मी अज्ञान आहे. बरेच दिवस तप करूनही ज्ञानाचा मार्ग सापडला नाही. परिश्रमाने गुरुसेवाही केली नाही. याचे कारण मन स्थिर नव्हते. आपण विश्वाला तारणारे म्हणून आपली भेट झाली, तेव्हा आता आपण मला उपदेश करावा, म्हणजे त्वरित ज्ञान होईल. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून श्री गुरु हसून म्हणाले, गुरुशिवाय तुला हे मुनीपण कसे आले? श्री गुरूंनी हे विचारल्यावर मुनीच्या डोळ्यात टचकन पाणी आले आणि मनात खूप खूप दुःखी झाला. गुरूंना तो म्हणाला, मला एक गुरु होता, पण तो फार निष्ठुर होता. मला त्याने खूप छळले. अकृत्य सेवा तो मला सांगत असे. मला तो निष्ठुरपणे बोलायचा. मी त्याच्यावर रागावून आलेलो आहे. त्या ब्राह्मणाचे बोलणे ऐकून श्री गुरु म्हणाले, तू ब्राह्मण कसला? तू आत्मघातकी आहेस, गुरुद्रोही आहेस. अल्पबुद्धीचा तू आपल्या गुरूंच्या दोषांचे सारखे उच्चार करतोस, तेव्हा ज्ञान कसे होणार? जो गुरुसेवा करतो, गुरुला भजतो, गुरुसेवेत तल्लीन होतो, जो गुरुला आधार देतो, त्याला वेदशास्त्राचे ज्ञान त्वरित होते. गुरु संतुष्ट होताच त्याला अष्टसिद्धी प्राप्त होतात. गुरूंचे बोलणे ऐकून गुरुचरणावर आपले मस्तक त्या ब्राह्मणाने ठेवले.
गुरुला मला प्रकाश दाखवा की ज्यामुळे मला गुरु ओळखता येईल. श्री गुरु ब्राह्मणाला म्हणाले, गुरुसेवा कशी करावी याबद्दल तुला धौम्य ऋषींच्या काही शिष्यांची कथा सांगतो, ते नीट ऐक. धौम्य नावाचे एक ब्राह्मण ऋषी होते. त्यांना तिघे शिष्य होते. ते वेदाभ्यास करीत असत. त्यात एक अरुणी, दुसरा वेद व तिसरा उपमन्यू हे तिघेही गुरूंची सेवा करीत. पूर्वी गुरु शिष्यांकरवी कामे करून घेत असत. गुरु त्यांचे मन पाहत असत. सत्वपरीक्षा घेऊन त्यात ते उतरले की त्यांची मनोकामना पुरवीत. धौम्य ऋषींनी एक दिवस अरुणी पांचाळ नावाचा शिष्याची सत्वपरीक्षा पाहण्यासाठी ते त्याला म्हणाले, अरुणी, तू आज रानात जा व आमच्या साळीच्या शेताला भरपूर पाणी मिळेल असे कर. गुरुजींची आज्ञा होताच शिष्य धावतच रानात गेला. शेताजवळील कालवा खळखळ वाहत होता, पण शेतात पाणी शिरत नव्हते. म्हणून अरुणीने शिळा आणून पाण्याला बांध घातला, पण पाणी वाहू लागले. शिळा दगड धडाधड वाहून जाऊ लागले. शेवटी तो स्वतःच पाण्यात आडवा झाला. एका हाती दगड घट्ट पकडून दुसरीकडे त्याने पाय ठेवला व गुरूंचे ध्यान करत पाण्यात आडवा होऊन पडला. त्यामुळे कालव्याचे पाणी शेतामध्ये शिरू लागले. शेतात भरपूर पाणी झाले. सूर्यास्त झाला तरी अरुणी परत आला नाही. म्हणून धौम्य ऋषी स्वतः शेतावर गेले. शेतात भरपूर पाणी झाले ते पाहून धौम्य ऋषींना खूप आनंद झाला. परंतु अरुणी कोठेच दिसेना म्हणून त्यांनी जोराने हाका मारल्या, तू कोठे आहेस? धौम्य ऋषींचे शब्द कानावर पडताच तेथून तो उठला व गुरूंना वंदन केले. धौम्य ऋषींनी त्याला प्रेमाने जवळ केले व त्याचवेळी त्याला वर दिला. तुला सर्व विद्या प्राप्त झाल्या आहेत, वेदशास्त्रादी व्याकरण असे गुरु म्हणताच त्या क्षणी तो ज्ञानी झाला. त्याने भक्तिभावाने आपले चरण गुरुचरणावर आपले मस्तक गुरुचरणावर ठेवले. धौम्य ऋषी त्याला आश्रमामध्ये घेऊन गेले आणि निरोप दिला, तू आता लग्न कर. श्री गुरूंचा निरोप घेऊन शिष्य अरुणी आपल्या स्वस्थानी गावी गेला.
आता श्रीगुरूंजवळ दोन शिष्य होते. दुसरा शिष्य वेद या नावाचा, तो गुरूंची शुश्रूषा करीत असे. त्याची परीक्षा घेण्यासाठी धौम्य ऋषींनी त्याला सांगितले, तू शेतात जाऊन रात्रंदिवस शेताची राखण कर, मग धान्य तयार करून घरी आण. गुरुवचन ऐकून त्याला खूप आनंद झाला. तो शेतात गेला व त्याने अहोरात्र शेताची राखण केली. पीक तयार होताच कापणी मळणी वगैरे करून धान्य तयार ठेवले व आपल्या गुरुकडे आला. सर्व धान्य मी तयार करून ठेवले आहे, आता घरी कसे आणायचे ते सांगा. तेव्हा धौम्य ऋषी त्याला म्हणाले, एक गाडे आणि एक रेडा त्याला दिला. दोन खंडी साळी गाड्यात भरली, रेड्याला गाडीला जुंपले. रेडा मंदगतीने चालू लागला. तेव्हा शिष्याने आपल्या मानेला जू बांधून गाडा ओढू लागला. तसा गाडा वेगाने चालू लागला आणि रेडा चिखलात रुतला. गळ्याला फास पडेपर्यंत शिष्याने गाडी ओढू लागला. शेवटी त्याने रेड्याला सोडून गाडा चिखलाबाहेर काढला. गळ्याला फास बसून त्याचा प्राण जाणार तोच धौम्य ऋषी त्याच्यासमोर उभे राहिले. त्यांनी त्याला सोडवले आणि त्याला वर दिला, तू वेदशास्त्र संपन्न होशील. असा वर मिळताच त्याला सर्व विद्या प्राप्त झाल्या. गुरूंचा निरोप घेऊन तो स्वस्थानी परत गेला. धौम्य ऋषींचा तिसरा शिष्य उपमन्यू गुरूंची भक्ती व शुश्रूषा करीत असे. त्याचा आहार फार मोठा होता, म्हणून त्याला शिकवलेली विद्या टिकत नसे. गुरूंनी त्याला गुरे घेऊन रानात जायला सांगितले. बरेच दिवस गुरे चारून संध्याकाळी तो घरी आला. तेव्हा गुरु म्हणाले, सूर्यास्त होईपर्यंत गुरे घरी आणू नको. दुसऱ्या दिवशी गुरे घेऊन रानात उपमन्यू गेला असता दुपार झाली. तेव्हा त्याला खूप भूक लागली होती. जवळपास ब्राह्मणांची घरेसुद्धा नव्हती. भिक्षा मागून तो आपले जेवण करीत असे. एक दिवस धौम्य ऋषींनी त्याला विचारले, तू नित्य उपाशी असताना तुझा देह पुष्ट कसा झाला? तेव्हा उपमन्यूने ब्राह्मणांच्या घरी मागून खातो असे सांगितले. तेव्हा गुरु म्हणाले, मला सोडून तू कसा काय जेवतोस? दररोज भिक्षा मागून घरी येऊन गुरे परत घेऊन जात जा. काही दिवसांनी उपमन्यू पुन्हा स्थूल दिसू लागला. तेव्हा त्याला कारण विचारल्यावर दोन वेळा भिक्षा मागून एक वेळची घरी देतो व दुसऱ्या वेळची मी खातो. तेव्हा गुरु दोन्ही वेळची भिक्षा घरी आणून दे असे म्हणाले. आता त्याची उपासमार होऊ लागली. उपमन्यू आता अधिकच पुष्ट झाला. तेव्हा गुरुने विचारले. तेव्हा तो उपमन्यू म्हणाला, वासरांचे उष्टे दूध पितो असे सांगितले. गुरु तेव्हा म्हणाले, उष्टे दूध पिऊ नकोस, त्यामुळे बुद्धिभ्रंश होतो. दुसऱ्या दिवशी भुकेने तळमळत इकडे तिकडे भटकत तो फिरत राहिला. त्याला रुईचे झाड दिसले. त्या झाडाचा चीक द्रोणामध्ये भरून तो पिणार. तोच भरता भरता दोन्ही डोळ्यात चीक उडाला. त्यामुळे दोन्ही डोळे गेले व आंधळा झाला व रानात भटकू लागला. त्याला त्याची गुरे दिसेनाशी झाली. तो चिंतेत पडला. आंधळ्या परिस्थितीत गुरे शोधता शोधता एका झाडीत पडला. संध्याकाळ झाली होती, तरी उपमन्यू परत कसा आला नाही म्हणून धौम्य ऋषी चिंतेत पडले व ते रानाकडे उपमन्यूला शोधण्यासाठी निघाले. तेथे त्यांना गुरे दिसली, पण उपमन्यू दिसला नाही. तेव्हा धौम्य ऋषी त्याला हाका मारू लागले. गुरूंचे शब्द ऐकून त्याने ताबडतोब प्रतिसाद दिला. गुरु ताबडतोब झाडीकडे आले. त्याचा वृत्तांत ऐकून गुरुला त्याची खूप दया आली. गुरूंनी त्याला अश्विनी कुमारचे स्तवन करण्यास सांगितले. स्तवन करीत असताना त्याच्या दोन्ही डोळ्यांना दृष्टी आली. दृष्टी येताच गुरूंच्या समोर येऊन त्यांना भक्तिभावाने त्याने नमस्कार केला. गुरूंची स्तुती केली. धौम्य ऋषींनी त्याला प्रेमाने मिठी मारली व म्हणाले, आज मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न व संतुष्ट झालो आहे. असे म्हणत आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला आणि काय चमत्कार झाला, त्याला सर्व वेदशास्त्रे येऊ लागली. तो ज्ञानी झाला. गुरुने त्याला आशीर्वाद दिला, तू आता तुझ्या घरी जा, लग्न करून सुखाने संसार कर, तुझी कीर्ती सर्वत्र होईल. अशा प्रकारे गुरुभक्तीच्या कथा ऐकून ब्राह्मण मुनीने त्यांचे मन निर्मळ झाले. त्यांनी श्री गुरूंच्या चरणावर मस्तक ठेवले. गुरूंनी त्याच्या मस्तकावर हात ठेवला. वेदशास्त्र, मंत्रशास्त्र गोष्टींचे ब्राह्मणाला तात्काळ ज्ञान प्राप्त झाले. श्री गुरूंनी त्याला त्याच्या गुरूंकडे परत जाण्यास आज्ञा दिली व गुरु संगमावर कृष्णातीरी गुप्त रूपाने राहिले. तात्पर्य, श्रोते हो, सद्गुरू आपल्या शिष्यांना त्यांच्या परीक्षा घेऊन त्यांना ज्ञानप्राप्ती कशी करून देतात.
शिष्यात असलेले दुर्गुण घालवून त्याला सद्गुणी व सद्वर्तनी कसे बनवतात हे या धौम्य ऋषींच्या कथातून आपल्याला समजले व गुरु शिष्यांचे नाते कसे हवे ते आपण या कथेत पाहिले. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली ते मला लाईक व सबस्क्राईब करून जरूर सांगा व माझी कथा ऐकल्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद.